नमस्कार मित्रांनो, मी संतोष सोनोने मराठी योजना अँड इन्फो या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये जो पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासन निर्णय होता त्या निर्णयामध्ये बदल करून आता वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्येऐवजी दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत कंत्राटी शिक्षक भरतीचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या मराठी योजना अँड इन्फो या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, ज्यामुळे शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. बघा मित्रांनो, आज तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवार यांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबतचा हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. आता मित्रांनो, या जी आरची आपण प्रस्तावना पाहू. राज्यात दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करायच्या दोन शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करायची तरतूद करण्यात आली आहे. यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्व शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. तसेच राज्यात डी एड व बी एड अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्त करणे उचित होणार नाही. यास्तव अशा ठिकाणी संधी दिल्यास शिक्षकांचे पदे रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. तसेच डी एड व बी एड अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांना शिक्षय शिक्षकीय पदावर काम करण्याची संधी प्राप्त होईल. यास्तव दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये डी एड बी एड अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्याबाबतची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच बघा, यापूर्वी पाच सप्टेंबरला जो शासन निर्णय काढण्यात आलेला होता त्या शासन निर्णयामध्ये आजच्या या निर्णयान्वये बदल करण्यात आलेला आहे. यापूर्वी वीस व वीसपेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांमध्ये कंत्राटी शिक्षक भरती होणार होती, मात्र आता या नवीन निर्णयामुळे राज्यातील दहा व दहापेक्षा कमी पटसंख्या असणाऱ्या शाळांमध्येच कंत्राटी शिक्षक भरती करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर एक महत्त्वपूर्ण बदल या कंत्राटी शिक्षक भरतीमध्ये करण्यात आलेला आहे. यापूर्वीच्या शासन निर्णयामध्ये सेवानिवृत्त शिक्षकांना प्राधान्य देण्यात आलेलं होतं, मात्र या नवीन निर्णयामुळे सेवानिवृत्त शिक्षकांना न घेता त्याऐवजी आता राज्यातील डी एड व बी एड बेरोजगार उमेदवारांना संधी देण्यात येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सेकंड टेटच्या संदर्भात जे अभिज्ञताधारक सेकंड फेजची वाट पाहत होते त्या अभिज्ञताधारकांसाठी सुद्धा मित्रांनो या निर्णयामुळे दिला दिलासादायक बातमी आहे. कारण राज्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शिक्षक हे अतिरिक्त होणार होते, मात्र आता या नवीन शासन निर्णयामुळे अतिरिक्त शिक्षक अतिरिक्त होण्याचं प्रमाण कमी होणार आहे आणि सेकंड फेजला सुद्धा बऱ्याच जागा आता येऊ शकतात. आता पाच सप्टेंबरचा जो काळा जी आर शासनामार्फत प्रकाशित करण्यात आलेला होता त्या जी आरला राज्यातील T E T, C T E T, TET अभियोग्यताधारक यांनी तीव्र विरोध केलेला होता. त्याचबरोबर शिक्षक संघटना यांनीसुद्धा विरोध केलेला होता आणि येणाऱ्या पंचवीस सप्टेंबर रोजी राज्यातील शाळा बंद ठेवून आंदोलन करण्याचा पवित्रा या शिक्षक संघटनांनी गेले घेतलेला होता. शिक्षण मंत्री यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये शिक्षण मंत्र्यांनी या कंत्राटी शिक्षक भरतीच्या संदर्भामध्ये लवचिकता आणली जाईल या संदर्भात आश्वासन दिले होतं आणि त्यानुसार आज तेवीस सप्टेंबरला पाच सप्टेंबरच्या शासन निर्णयामध्ये बदल करून हा नवीन निर्णय आज निर्गमित करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, आता शासन निर्णय काय आहे? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, आता ही माहिती आपण आताच पाहिली मित्रांनो. तर बघा यामध्ये काय आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या म्हणजे जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगर परिषदच्या ज्या शाळा आहेत या शाळांमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या ही दहा व दहापेक्षा कमी असेल अशा शाळांमध्ये दोन शिक्षकापैकी एका पदावर डी एड बी एड अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांची नियुक्ती करण्यात यावी. याबाबतची सर्वसाधारण तरतुदी पुढीलप्रमाणे विहित करण्यात येत आहे. म्हणजेच आता सेवानिवृत्त शिक्षकांऐवजी डी एड बी एड धारकांना कंत्राटी शिक्षक म्हणून